मी माझ्या आयुष्यात सहजपणे पैसा निर्माण करत आहे. मी आर्थिक भेटवस्तूंचा उत्तम स्वीकार करणारी आहे. मी आर्थिक भेटवस्तूंचा उत्तम स्वीकार करणारी आहे. मी आर्थिक भेटवस्तूंचा उत्तम स्वीकार करणारी आहे. मी आर्थिकदृष्ट्या मुक्त आहे. मी आर्थिकदृष्ट्या मुक्त आहे. मी आर्थिकदृष्ट्या मुक्त आहे. माझ्याकडे भरपूर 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 पैसे आहे. माझ्याकडे भरपूर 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 पैसे आहेत. माझ्याकडे भरपूर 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 पैसे आहेत. Thank you पाणी. Thank you जादुई पाणी. Thank you Lakshmi माता. माझ्यावर नेहमी प्रसन्न राहण्यासाठी, माझ्यावर नेहमी तुझी कृपा दृष्टी दाखवण्यासाठी thank you, thank you, thank you. Over to you, Kirti ma'am.
Affirmation करताना स्मित हास्य चेहऱ्यावर ठेवा, तुमची एनर्जी हाय ठेवा, प्रेम तुमच्या मनामनामध्ये, तुमच्या रोमारोमामध्ये असं उचंबळून येऊ द्या. मी आभारी आहे परमेश्वराची, ज्याने मला निरोगी शरीर दिले आहे. मी आभारी आहे परमेश्वराची, ज्याने मला निरोगी शरीर दिले. मी आभारी आहे परमेश्वराची, ज्याने मला निरोगी शरीर दिले. मी शांत, निरोगी, आनंदी जीवन जगत आहे. मी शांत, निरोगी, आनंदी जीवन जगत आहे. मी शांत, निरोगी, आनंदी जीवन जगत आहे.
माझ्या शरीरातील प्रत्येक अवयव छान रीतीने काम करत आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक अवयव छान रीतीने काम करत आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक अवयव छान रीतीने काम करत आहे. माझं शरीर सुदृढ आहे. माझं शरीर सुदृढ आहे. माझं शरीर सुदृढ आहे. माझा प्रत्येक सेल, माझ्या शरीरातील प्रत्येक सेल खूप छान काम करत आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक सेल खूप छान काम करत आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी, सेलला पेशी म्हणतात, तर प्रत्येक पेशी छान काम करत आहे. मी माझ्या शरीराबद्दल कृतज्ञ आहे. मी माझ्या शरीराबद्दल कृतज्ञ आहे. मी माझ्या शरीराबद्दल कृतज्ञ आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. परमेश्वरा, तू मला हे पंचमहाभूतांनी बनवलेलं शरीर दिलं आहे. माझं शरीर माझं आत्म्याचं मंदिर आहे आणि या आत्म्याला माझा शतकोटी प्रणाम. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पाण्याकडे छान बघा, स्मित हास्य द्या. पाण्याचा एक दोन घोट घ्या. घोट घेताना तो तोंडात ठेवून त्याला गोल गोल फिरवा. तुमचं स्वप्न इमॅजिन करा आणि मग तो गल्प करा. हे पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या भांड्यात टाकून दिवसभर प्या. हे आता चार्ज वॉटर आहे आणि हे चार्ज वॉटर जर तुम्ही दिवसभर पेलात तर तुमचे तसे शरीराचे व्हायब्रेशन, तुमचे विचार आणि तुम्हाला छान वाटेल. आणि घरातील सगळ्यांना पण तुम्ही हे पाणी देऊ शकता. असं चार्ज करायचं घरचं भरलेलं पाणी जे असते एखाद्या भांड्यामध्ये जेव्हा तुम्ही भरता किंवा माठामध्ये भरता तेव्हा तुम्ही हेच अफर्मेशन लिहून ठेवा. हेच अफर्मेशन किंवा याच्यापेक्षा जर तुम्हाला चांगले सुचत असतील किंवा जमल्यास आम्ही पण आज ग्रुपवर टाकू अफर्मेशन्स, तर तुम्ही ते म्हणायचे ते आणि रोज म्हणून ते पाणी भरा आणि मग ते सगळ्या घरातल्या लोकांना प्यायला द्या.
स्टार्ट.
ओके, चालेल. तर आज आपण कालचा जो धडा बघितला पैशाचे चुंबक, त्या संबंधी आपण आज हे करूया. असाइनमेंट जी आहे कोणी केली आहे कोणी नाही केली आहे. तर आज आपण एक आठवडाभरात किंवा आज नोव्हेंबर महिना सुरू आहे, आज 22 तारीख आहे, तर 1 नोव्हेंबर पासून आतापर्यंत तुम्ही कुठे कुठे पैसे खर्च केले किंवा तुमच्यासाठी कोणीतरी पैसे खर्च केले असतील, बरोबर, आपले जवळचे लोक कोणी काय वगैरे वगैरे, तर त्यासाठी आपण आभार मानायचे आहेत. ठीक आहे. तर आता वरती जसं मी काल ग्रुपमध्ये फोटो टाकलेला मराठीमध्ये लिहून की आता आपण जे पैसे ऑलरेडी आपण पे केले आहेत त्याच्यासाठी आपण लिहिणार आहे बिल भरले आभारी आहे. बिल भरले आभारी आहे. आणि कशासाठी आभारी आहे, कोणते कोणते कशा कशाचे पैसे तुम्ही पे केले ते आता तुम्ही लिहायचं. ठीक आहे. लक्षात आलं ना सगळ्यांना?
हो मॅम, आलं.
Okay, thank you. 1 तारखेलाच लक्ष्मीपूजन पण होतं, तर मग आपण त्या लक्ष्मीपूजनासाठी काही साहित्य आणलं असेल है ना, तर त्याच्या सुद्धा हे करू शकतो आपण.
आठवलं नाही तर अंदाजे लिहिलं तर चालेल का? म्हणजे एवढे एवढे लागले बा?
हा हा, चालेल ना.
चालेल.
पण जेवढं शक्य असेल तेवढं डिटेलमध्ये लिहा. आता लक्ष्मीपूजनचं साहित्य म्हणून 200 रुपये नका लिहू, तर पण त्या 60 रुपये, अजून काय लक्ष्मी 20 रुपये, तो लायांचा प्रसाद 20 रुपये, असं सेपरेट लिहा.
हो.
जे लिहित नाहीये त्यांनी बोलायचंय. Vidya madam, Kamal madam, Shashikala madam आहेत का सेशन मध्ये? नाही आहेत त्या आता. मग तुम्ही दोघी बोला. म्यूट करा आणि बोला छान.
आज मी हळूहळू लिहिणार आहे.
अरे वा, छान, मस्त. मग कमल मॅडम तुम्ही बोला. मी ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करत असाल तर गुगल पे, फोन पे ओपन करून आपण आठवू शकतो. आता आठवत नसेल तर म्हणजे बघू शकतो, त्याच्यावरून लक्षात येतं आपल्याला ना. कारण मला तर आठवेना झालंय आता. किमान 10 गोष्टींची यादी करा. आपल्याला 10 बिलं सांगितले होते ना त्यांनी, तर मग 10 बिलांची यादी करा आपण.
मॅम, एक थोडस कसं लिहायचं जरा हे दाखवा ना, म्हणजे सेंटेन्स फॉर्मॅट कसा असेल.
आता वरती लिहायचं आहे बिल भरले म्हणून, ठीक आहे. आणि याच्यामध्ये बिल भरले आभारी आहे असं वरती हेडिंग लिहायचं आणि त्याच्या हा, बिल भरले आभारी आहे.
ते लिहिलं.
आणि आता मी लक्ष्मीपूजनसाठी पणत्या आणलेल्या, मग मी लिहिलं पणत्या डॅश 60 रुपये, नेल पेंट 120 रुपये.
मी मी कसं लिहिलं बघा की फुले फुले आणली, फळे आणली, त्याला पैसे दिले, मी आभारी आहे.
परत हा
हे बरोबर?
नाही, असं नका लिहू, आपल्याला असं सांगितलंय ना, बिल भरले आभारी आहे असं वरती लिहा. ठीक आहे. मी इथे
हा, ते लिहिलं.
हा हा, आणि मग त्याच्यानंतर मी फोटो पाठवते बघा ग्रुपमध्ये, इथे चॅटमध्ये तो ओपन करून बघा तुम्ही.
हो, ठीक.
सगळ्याचे टोटल लिहून नंतर खाली आभारी आहे लिहायचं आणि वरती पण.
हा, वरती लिहायचंय हेडिंगला, बिलाच्या वरती सांगितलंय. मग असं समजायचं की हे आपण बिल बुक बनवतोय असं. हे मी असं केलं.
ओके.
मी इथे
म्हणजे प्रत्येकाची एक सम अमाऊंट टाकू.
हो.
असं करू.
किती पैसे पे केले तेवढं लिहायला पाहिजे ना.
ओके. ठीक आहे.
आता माझी 10ची लिस्ट झालेली आहे. ठीक आहे, मी इथे दिसतंय सगळ्यांना 10 वस्तू लिहिलेल्या आहेत.
हो हो हो.
बिलात भरले आभारी आहे, मी या 10 वस्तू लिहिल्या. आता मी काय करणार, आता समजा मी हे केलंय, काय बोलतात, मी जे पण काही वस्तू खरेदी केलाय, ठीक आहे, म्हणजे काय मी मोबदला घेतलाय त्याचा, बरोबर.
हो. हो.
एकच मिनिट, अजून एक ऍड करायचंय मला. आता मी 10 वस्तू लिहिल्या, त्याच्यानंतर मी इकडे आपलं डाव्या साईडला हृदय असतं बाजूला, तिथे हात ठेवणार, उजवा डावा हात ठेवणार माझा त्याच्यावरती, आणि मी इमॅजिन करणार, अशी कल्पना करणार डोळे बंद करून की लक्ष्मी माता माझ्या समोर बसली आहे आणि मला तिचे आभार मानायचे आहे एका एका गोष्टीसाठी. मी खूप मनापासून आभारी आहे लक्ष्मी माता, तू मला पणत्या घेण्यासाठी 60 रुपये the less. Wow, thank you Lakshmi माता, मी खरंच खूप मनापासून आभारी आहे. मी या पणत्या घेऊ शकली, या पणत्यांनी दिवाळीला मी माझ्या घरामध्ये रोषणाई करू शकले, त्या पणत्या लावू शकले. Thank you Lakshmi Mata, thank you, thank you.
लक्षात आलं?
येस.
म्हणजे त्याला आपण कारण याची पण जोड द्यायची की मी रोषणाई करू शकले, अशी कारणाची जोड द्यायची.
हा, म्हणजे वस्तू घेण्यामागे काहीतरी पर्पज असतं ना, आपलं काहीतरी उद्दिष्ट असतं, कारण असतं. मग आपण ते सांगायचं की ते घेऊन कशासाठी तुम्ही त्याचं हे केलं, असं उगाच नाही घेत आपण.
कशासाठी वापर केला.
हा, राईट. मग असं छान वाटतं ना आपल्याला, जर कोणी म्हटलं अगं बरं झालं तू मला ते दिलंस, मला हवंच होतं, म्हणजे आपल्याला पण छान वाटतं कारण ऐकायला. फक्त thank you आणि कारण कोणी सांगितलं तर फरक आहे याच्यामध्ये. तसंच आपण आता सगळ्यांना म्यूट करायचं, मी पण म्यूट करणार आहे, ठीक आहे. आणि आपण जे 10ची लिस्ट बनवली आहे त्याची प्रॅक्टिस आपण आपली स्वतंत्र प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल करायची, ठीक आहे.
चालेल चालेल.
साधारण 11:50 झालेत, 11:53 किंवा 54ला आपण मी पुन्हा अनम्यूट करेल मला, ठीक आहे. सगळ्यांनी करायचं. आणि करताना चेहऱ्यावर स्माईल ठेवा, म्हणजे लक्ष्मी मातेला पण छान वाटेल.
प्राजक्ता मॅम, तुम्ही म्यूट आहे.
म्यूट करूनच करायची आहे प्रॅक्टिस, कारण मी मोठ्याने बोललं तर मग तुम्हाला सगळ्यांना डिस्टर्ब होईल ना, म्हणून.
झालं सगळ्यांचं? 11:55 झालं. आता पुढची प्रॅक्टिस आहे की आता समजा आपल्याला काही पैसे असतील, काही बिलं असतात आपली महिन्याची, राईट? SIP असते, कोणी रेंटच्या घरामध्ये राहत असेल तर रेंट असतं, वायफाय बिल असतं, मोबाईलचं रिचार्ज असतं, राईट? की जे मंथली आपल्याला काही एक्सपेन्सेस असतात, खर्च असतात, ते करायलाच लागतात. काही बिशी असतात आपल्या. तर आता आपल्याला माहिती असतं की ह्या सगळ्यांसाठी आपल्याला किती हे लागणार आहे. समजा कोणाच्या कारचा EMI आहे, घराचा EMI आहे, घराचं रेंट पण असू शकतं, EMI पण असू शकतो. तर आता वरती लिहायचंय पैशासाठी मी आभारी आहे, आणि हे लिहिताना सेम असंच करायचं.
झालं का ते? द्या. ऐकायचं तुम्हाला?
हा?
सर, द्या मला.
ऐकवा ऐकवा. तर मग मॅडम, हे म्यूट करता का यांना? हा, झालं वाटतं. तर मग आता काय करायचं आपण की आपल्याला ते पैसे द्यायचेत काही दिवसांनी म्हणा किंवा आज उद्या परवा कधी पण. तर हे लिहायचं, पैशांसाठी मी आभारी आहे. आणि असं लिहिताना मनातून आपण फील करायचंय किंवा अशी भावना आपल्याकडे आली पाहिजे, हे पैसे माझ्याकडे ऑलरेडी आहे. मग तुमच्या अकाउंटमध्ये समजा तुम्हाला 50,000चा EMI घराचा पे करायचा आहे, पण तुमच्या अकाउंटला आता तेवढे पैसे नाही आहेत, ठीक आहे, किंवा तुम्हाला माहिती पण नाहीये असतील की नाही, पे करू शकता की नाही, पण तरी सुद्धा मनातून असं फील करायचं आहे की तुम्ही तो EMI पे केलाय किंवा ते पैसे तुमच्याकडे आहेत तो EMI पे करण्यासाठी, आणि त्याच्यासाठी आपण thank you म्हणायचंय लक्ष्मी मातेला. लक्षात आलं सगळ्यांना? Yes, no? हा, छान. तर मग आता वरती हेडिंग टाका, पैशासाठी मी आभारी आहे. हे लिहितानाच असं फिलिंग आलं पाहिजे, अशी भावना आली पाहिजे मनातून की हे पैसे ऑलरेडी माझ्याकडे आहे. मग त्याच्यामध्ये कोणी अशी व्यक्ती असू शकते की जिच्याकडे EMI नाहीये, रेंट नाहीये, काहीच नाहीये, पण मग काहीतरी असू शकतं ना घरामध्ये. भाज्या आणतात आपण मंथ महिन्याच्या एकदाच तर भाज्या नाही आणत आपण, आठवड्याला किंवा 2-3 दिवसांना भाज्या, फळं वगैरे आणतो, सिलेंडर असतो. मग त्या वस्तू लिहा, जरी तुम्ही पे करत नसले तरी पण लिहा.
आता इथे किंमत टाकायची गरज नाही ना?
टाकायची ना मॅडम.
टाकायची.
कारण आपल्याला माहिती असतं ना किती पैसे आपल्याला पाहिजे म्हणून.
पैसे चालेल.
कोणी मंथली काही टॉनिक असतात काही लोकांचे, तर मग ते पण घेण्यासाठी आपल्याला माहिती असतं की महिनाभर ही बाटली किंवा हे जातं आपल्याला, तर मग त्याच्या याच्याने सुद्धा तुम्ही ऍड करू शकता. मुलांचे कोणते क्लासेस असतील. आता याचे 5च करूया आपण. हे 12 वाजलेत, आपण थांबूया इथे. आता हे जे आपण लिहिलंय की 5 खर्च लिहिलेत किंवा बिल लिहिलेत जे आपल्याला आज नंतर कधीतरी 1-2 दिवसांनी किंवा 10-12 दिवसांनी कधी what ever डेजने ते पे करायचे किंवा द्यायचेत आपल्याला ते पैसे. ठीक आहे. आता हे जसं आपण वरचे 10 लिहिले होते खर्च जे आपण ऑलरेडी केले होते, तर आता हे करताना सेम असंच करायचंय. लक्ष्मी माता आपल्यासमोर बसली असं कल्पना करून आता तुम्ही हे जे पैसे आहेत ते EMI देत असाल, म्हणजे बँकमधून ऑटो डेबिट होत असेल किंवा तुम्ही ऑनलाईन पेमेंट करत असाल, कॅशमध्ये देत असाल, तर हे असं फील करायचं की तुम्ही ते पैसे देताय आणि ते पैसे तुमच्या अकाउंटला आहेत म्हणून तुम्ही ते देऊ शकता, बरोबर. मग लक्ष्मी मातेला तुम्ही आवाहन करायचं किंवा आभारी आहे, आवाहन आभारी दोन्ही करायचं की thank you Lakshmi माता, तू माझ्या अकाउंटला 50,000 रुपये बॅलन्स आहे म्हणून मी माझ्या या घराचा EMI पे करू शकते, मी तुझी मनापासून आभारी आहे, thank you Lakshmi माता. खरंच माझ्या अकाउंटला नेहमी माझ्या EMIच्या तारखेच्या आधीच माझ्या अकाउंटला ते देण्याचे पैसे असतात, याची तू नेहमी काळजी घेते लक्ष्मी माता, त्यासाठी खूप खूप आभारी आहे मी तुझी. Thank you Lakshmi Mata, thank you, thank you असं म्हणायचं. ओके, कळलं?
हा प्राजक्ता मॅम, मला अजून एक विचारायचं होतं. हे आता आपण खर्च करण्यासाठी आणि खर्च केलेल्या पैशांसाठी आपण लिहिलं आणि दुसरं आपण जे आपल्याकडे आता भरायचे आहेत पुढचे बिल त्याच्यासाठी केलं, पण आपल्याकडे आलेल्या पैशांसाठी मग कसं लिहायचं?
मग त्याच्यासाठी तुम्ही ग्रॅटिट्यूड लिहा.
त्यासाठी ग्रॅटिट्यूड लिहायची का? ठीक आहे, thank you ma'am. या.
Yes, welcome. Kirti ma'am, over to you.